मंत्री गोगावले रोहा नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांवर हक्कभंग आणणार. रोहा शहरात उभारलेल्या चिंतामण देशमुख सभागृहाचं लोकार्पण वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची चिन्ह आहे. या लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेतून मंत्री भरत गोगावले यांचा नामोल्लेख टाळल्यानं गोगावले यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमाच्या या कार्यक्रम पत्रिकेत मंत्री भरत गोगावले यांचा नामोल्लेख टाळल्याप्रकरणी गोगावले यांनी नाराजी व्यक्त केली. आपण रोहा नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात हक्कभंग आणणार असल्याचं गोगावले म्हणाले. हा कार्यक्रम शासकीय असल्याचं सांगताना आम्ही कार्यक्रम करताना सर्वांची नावं टाकतो, यापुढे आम्ही बघू, असं देखील गोगावले म्हणाले.
अ, जर शासनाचा कार्यक्रम असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे नाव येणं गरजेचं आहे. नसेल तर त्या शिववनवरती आम्ही हक्कभंग आणूया, कारण त्यांनी का नाही नाव टाकलं, काय त्याची काय स्वतःची प्रॉपर्टी नाही किंवा कोणाची नाही. ज्यावेळेला आम्ही कार्यक्रम करतो त्यावेळेला आम्ही त्यांची सगळ्यांची नावं टाकतो, त्यांनी आमच्या पाट्या चेक कराव्यात. आणि जर त्यांनी आम्ही त्यांनी आमचं नाव टाकलं, पत्रिका दिली ना आम्ही नाही आलो, तो आमचा पार्ट आहे. परंतु शासन जर सांगतं नियमाप्रमाणे सगळ्यांना कळवा, तिथले स्थानिक आमदार खासदार सगळ्या आम्ही जर घेतो, मग याच्या पुढं आम्ही बघूया काय करायचं, कोणाचं घ्यायचं, ते जसं चालतील तसं आम्ही बघूया.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.